नमस्कार, मी मनाली. आपण पाहता news18 lokmat. पाहणार आहोत बातमी 36 जिल्ह्यांची. बुलेटिनची सुरुवात एका ब्रेकिंग बातमीनं करणार आहोत, कारण मुंबईमधल्या महाविद्यालयामधील हिजाब बंदी योग्य असल्याचा कोर्टानं निकाल दिलाय. चेंबूरच्या आचार्य मराठे कॉलेजनं ड्रेस कोडच्या माध्यमातून हिजाबवर बंदी लागू केली होती आणि या हिजाब बंदीला 9 विद्यार्थिनींनी मुंबई उच्च न्यायालयात दिलेलं आव्हान फेटाळण्यात आलंय. तर हिजाब बंदी धार्मिक स्वातंत्र्यावर गदा आणणारी असल्याचं याचिकेतून दावा करण्यात आला होता. मात्र याचिकेतील आरोपांचं कॉलेजकडून हायकोर्टात जोरदार खंडन करण्यात आलं आणि कुठल्याही धार्मिक भावना दुखावण्याचा हेतू नसल्याचं कॉलेजकडून सांगण्यात आलं. त्यानंतर आता हिजाब बंदी योग्यच असल्याचा निकाल कोर्टानं दिलाय. तर आपण पाहतोय पुन्हा एकदा हिजाब बंदीवर कोर्टाकडनं हा हिजाब बंदी योग्य असल्याचा निकाल समोर येतोय. मुंबईमधल्या महाविद्यालयातील हिजाब बंदी योग्य असल्याचं कोर्टानं म्हटलेलं आहे. चेंबूरमधल्या आचार्य मराठे कॉलेजनं ड्रेस कोडच्या माध्यमातून हिजाबवर बंदी लागू केली होती आणि या हिजाब बंदीला 9 विद्यार्थिनींनी मुंबई उच्च न्यायालयात दिलेलं आव्हान फेटाळण्यात आलेलं आहे. आपण थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत. अजित, आपण पाहतोय पुन्हा एकदा हिजाब बंदी जी आहे ती योग्य असल्याचं कोर्टाकडनं आता म्हणण्यात आलंय.
कोर्टानं कॉलेजचा ड्रेस कोड जो आहे, कॉलेजमध्ये कशा पद्धतीने ड्रेस कोड असावा, कॉलेजचा प्रिमासेस जो आहे तिथं कॉलेजने काय ठरवावं याबाबत निकाल दिलेला आहे. आणि ज्या 9 विद्यार्थिनींनी याचिका केली होती हिजाब आणि बुरखा बंदी केली त्याबाबत, तर ती याचिका त्यांची फेटाळलेली आहे. कोर्टाने स्पष्टपणे या सगळ्या ऑर्डरमध्ये काय म्हटलेलं आहे, कोर्टाचं नेमकं म्हणणं काय आहे, हिजाब किंवा बुरखा हे महाविद्यालयामध्ये अलाव केले जावे की न, त्या ठिकाणी त्यांना बंदी घालावी, या सगळ्या मुद्द्यावरती कोर्टाने स्पष्टपणे भाष्य केलेलं नाहीये. जेव्हा त्यांच्या ऑर्डर्स येतील त्या ऑर्डर्समध्ये नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे हे स्पष्टपणे सांगितलं जाईल. पण वारंवार कॉलेजनं या सगळ्या सुनावणी दरम्यान विरोध केला होता की आम्ही कोणत्याही धार्मिक हेतूने किंवा कोणत्याही उद्देशानं बुरखा आणि हिजाब बंदी जी आहे ती कॉलेजमध्ये केलेली नाहीये. कॉलेज असेल किंवा शिक्षण संस्था असेल, हे न्याय मंदिर असतं, त्या ठिकाणी शिक्षण शिकवलं जातं, मग त्या ठिकाणी सर्व धर्मसमभाव असतो. ॲडमिशन देताना किंवा सर्वांना शिकवताना कोणताही धर्म किंवा जाती या गोष्टीवरती कोणता आधार घेतला जात नाही. मग अशा पद्धतीने ड्रेस कोड का असावा याबद्दल जे आहे ते महाविद्यालय वारंवार कोर्टामध्ये आपली भूमिका मांडत होतं आणि ती भूमिका मांडल्यानंतर आज अखेर न्यायालयाने जी याचिका आहे 9 विद्यार्थिनींची ती फेटाळलेली आहे. मात्र कॉलेजमध्ये बुरखाबंदी योग्य की अयोग्य यावर कोर्टाने स्पष्टपणे भाष्य केलेलं नाहीये. त्यांच्या ऑर्डरमध्ये ते असण्याची शक्यता आहे किंवा कोर्टाला ते बंधनकारकही नाहीये, यावर त्यांनी आपलं मत व्यक्त करावं.
निश्चितच धन्यवाद अजित या सविस्तर माहितीसाठी.